सरकारी पगारदारांसाठी खुशखबर, ई पी एफ वरील व्याजदर वाढणार, केव्हा होणार जाणून घ्या सर्व माहिती. नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई पी एफ ओ सदस्यांसाठी लवकरच आनंदाची बातमी येऊ शकते. खाजगी नोकरदार वर्गांसाठीही सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे, ज्याचा थेट फायदा लाखो कर्मचाऱ्यांना होणार आहे. येत्या काळात लोकांना ई पी एफ ओमध्ये जमा झालेल्या पैशावर जास्त व्याज मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्याबद्दल अधिक माहिती घेऊया. ई पी एफ वरील व्याजदरात लवकरच वाढ होऊ शकते. सरकार पी एफवरील व्याजदरात वाढ करू शकते, ज्यामुळे लोकांची बचत वाढेल. येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला होणाऱ्या ई पी एफ ओ बोर्डाच्या बैठकीकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. भविष्य निर्वाह निधीशी संबंधित सर्व निर्णय ई पी एफ ओच्या बैठकीत घेतले जातात आणि व्याजदर वाढवण्याचा निर्णयही घेतला जाऊ शकतो. ई पी एफवरील सध्याचे व्याजदर. गेल्या सलग दोन वर्षापासून सरकारने ई पी एफ ओवरील व्याजदरात वाढ केली असून सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये पी एफवरील व्याजदरात सुधारणा करून ती आठ पॉईंट पंधरा करण्यात आली. सन तेवीस चोवीसमध्ये त्यात पुन्हा बदल करून तो आठ पॉईंट पंचवीस टक्के करण्यात आला. सध्या पी एफवर आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याज दिले जात आहे. सरकारने अद्याप ई पी एफ ओवरील व्याजदरात वाढ करण्याचा उल्लेख केलेला नसला तरी यावेळी सरकार व्याजदरात झिरो पॉईंट दहा टक्क्यांनी वाढ करू शकते, असे अनेक माध्यमांनी म्हटले आहे. तसे झाल्यास नोकरदार वर्गाला मोठा फायदा होणार आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार दोन हजार चोवीस पंचवीससाठी व्याजदर आठ पॉईंट पंचवीसच्या आसपास ठेवला जाऊ शकतो.